लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपण मोर्शी तालुक्यातील एक धामणगाव काटपूर नावाचं गाव आहे, काटपूर म्हणून, तिथे एक इंगोले परिवार आहे. भाऊरावजी इंगोले म्हणून एक लहानू भक्त होऊन गेले, त्यांचे नातू आपल्यासोबत आहेत. तर त्यांच्याकडून श्री समर्थ लहानूजी बाबांचे जे काही अनुभव आहे त्यांच्या जीवन प्रवासामध्ये आलेले ते आपल्याला जाणून घ्यायचे आहे. तर आज प्रशांतजी इंगोले आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्याकडून आपल्याला श्री समर्थ लहानुजी बाबांचे अनुभव जाणून घ्यायचे आहेत. ते जी आपली श्री संत लहानुजी महाराज संस्थान टाकरखेडा यांची जी स्वाध्याय मालिका आहे त्या स्वाध्याय मालिकेला सुद्धा अलीकडे जॉईन झालेले आहेत आणि दर सोमवारला एक अध्याय वाचन जो उपक्रम आपला संस्थांचा सुरू आहे त्यामध्ये सुद्धा ते सहभागी झालेले आहेत. तर आता आपण त्यांच्याकडून अनुभव जाणून घेऊया. सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं नाव श्री प्रशांत उत्तमराव इंगोले, राहणार काटपूर, तालुका मोर्शी, जिल्हा अमरावती.
तर तुम्ही संत लहानुजी बाबांच्या सेवेमध्ये कसे काय जुळले याबद्दल माहिती सांगा.
संत लहानुजी महाराज यांच्या सेवेमध्ये जुळण्याचं कारण म्हटलं म्हणजे असं की आमचे जे आजोबा होते श्री भाऊरावजी इंगोले यांच्यामुळे आम्हाला हा बाबाजीचा सहवास लाभला आहे.
इंगोले बर लाभला अच्छा. तर त्यांनी सांगितलेले म्हणा किंवा तुम्हाला प्रत्यक्ष अनुभव आलेले बाबाजींचे काही साक्षात्कार असेल तर ते सांगा.
खूप सारे असे साक्षात्कार आहे बाबाजीचे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हटलं म्हणजे अशी की या गावात पाण्याची खूप मोठी समस्या होती आणि त्या समस्येचं निवारण करण्यासाठी आमच्या आजोबाच्या मनात एक आहे म्हणजे अशी कल्पना आली की आपल्याला पाण्याची काहीतरी व्यवस्था करायची आहे, पण या गावात पाणी अजिबात होतच नाही.
बर. हो.
त्यामुळे दाजी आमचे जे आजोबा आहे ते टाकरखेडला दर सोमवारी आणि पायदळ जायचे.
जात होते बर बर
विशेष म्हटलं म्हणजे पायदळ जायचे. आणि महाराजांनी सांगितलं की तू तुझ्या घरीच विहीर विहिरीचं काम पूर्ण कर, जिथं कुठं करायची इच्छा असेल तिथं कर.
बर हं, हं, हं.
आणि आज अशी कंडिशन आहे त्या विहिरीची की फक्त वीस इंच पाणी आहे त्या विहिरीला आणि ते केव्हाच आटलेलं नाही आहे.
बरं.
ते आजपर्यंत सुद्धा विहीर हयात आहे आजही,
सुरू आहे. ते विहीर आहे तुमच्या प्रांगणात?
आतमध्येच आतमध्येच आहे.
आजच्याही तारखेत मी तुम्हाला ती विहीर दाखवू पण शकतो.
अच्छा.
आतमध्येच आहे.
हो, हो, बरोबर.
हो.
आपण त्यात चित्रीकरण करू.
तर असे काय असे भरपूरसे असे महाराजांचे अनुभव आणि जीवन जगताना पण त्यांचा खूप आशीर्वाद आम्हाला आहे, आमच्या पूर्ण कुटुंबाला प्रत्येक.
आहे. प्रत्यय येत आहे तुम्हाला पदोपदी.
मी मी टाकरखेडचीच आहे ना.
अच्छा, तुमचं नाव सांगा.
रमेश जवळकर पाहिले तुम्ही? रमेश जवळकर अध्यक्ष आहे हे आहे ना तिथचे कर्मचारी काका आहे ना, त्यांची बहीण आहे मी.
हो, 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 हो. स हे आहे संचालक आहे ना आता. हो. तुम्ही हो काय?
हां, रमेश जवळकरची.
अच्छा.
माझं माहेर तिथलंच.
डॉक्टर साहेबाच्या बहीणच समजा तुम्ही डॉक्टर साहेबाच्या बहीण.
हां, डॉक्टर साहेबाची बहीण. हो, बरोबर आहे.
आत्या आत्या आत्या, बरोबर आहे.
आत नाही, हो, डॉक्टर साहेबाची आत्या आहे. पण ते आमचे भाऊ, त्याचे वडील डॉक्टर साहेबाचे.
हो हो हो, बरोबर. हो, त्यांची घेतली आहे मी मुलाखत.
आता मला याच लागते ना, परवाच्या दिवशी माझ्या मुलाची पंगत आहे तिथं चोवीस तारखेला.
हा, तर योग आहे. असं काय संस्थांना.
हां, संस्थानला ते पैसे.
तर तुम्ही अनुभव सांगा ना आता बाबाजीचे काही तुम्हाला आठवत असलेले.
आमच्या घराला पूर्ण अनुभवच आहे ना, आम्हाला पूर्णच अनुभव आहे. बाजी मी तिथलीच आहे ना, समजा माहेर माझं हो तिथलंच आहे.
हो हो हो, तुम्हाला आठवत असलेले काही सांगा.
हो ना.
पाहिलं असेल ना बाबाजीला?
बाजीला पाहिलं मी लहान होती हिच्या हिच्या एवढी असताना, असं म्हणा समजा लहान होती मी त्यावेळेस.
बरं बरं. अच्छा. हो.
हां.
तर तुम्ही तिथल्या संस्थांच्या कोणत्या कोणत्या कार्यक्रमाला जात असता मग?
तिच्या महाशिवरात्री,
रा रा राखी पौर्णिमा
हं, हं.
रक्षाबंधन.
हो हो, आता जयंती उत्सव आहे.
हां. आता आहे ना, हो, महाशिवरात्रीचं आम्ही मागच्या वर्षी आलो होतो आम्ही.
हो हो. अच्छा.
म्हणजे आमच्या घरातलं पुष्कळ झालं, म्हणजे सर्वच जण कुटुंबच येते.
असं असं.
हां.
हो. तर आणखी दादा काही अनुभव सांगता येईल बाबाजीचे?
आमचे सासरे तिथचेच आहे ना समजा.
अनुभव म्हटलं म्हणजे अनुभव क्षणोक्षणी आहे आणि पदोपदी आहे.
हो.
जेवढा जेवढा आपण बाबाजीच्या सहवासात राहू
जे हां.
हो.
तेवढा आपल्याला अनुभव मिळ मिळणारच.
बरोबर आहे.
मग तो मी असो, तुम्ही असो, हां,
हो. श्रद्धा विश्वास आपला महत्त्वाचा आहे.
आमची श्रद्धा महाराजावरच श्रद्धा आहे आमच्या.
ते ते असणं आवश्यक आहे.
हो.
आणि कोणत्याही कोणत्याही गोष्टी जर समजा आपण परिस्थिती जर समजून घ्या, असं वाटत असलं आपल्याला का हे आहे म्हणजे डाऊन होत आहे, बस बाबाजीला सर्व समर्पण करून द्या, सर्व गोष्टी व्यवस्थित होऊन जाईल.
हं, हं. सगळं बरोबर.
हा हा सर्वात मोठा फॅक्ट आहे या गोष्टीमागचा.
हो हो. फॅक्ट आहे, बरोबर. श्रद्धा, भक्ती आणि विश्वास
हां हां.
विश्वास हे
ह्या गोष्टी पाहिजे.
आमच्या हां.
पाहिजेच, बिलकुल पाहिजे आणि पूर्ण इन्व्हॉल्व व्हायचं त्याच्यात.
हो हो.
त्या त्या कारणाने ते सर्व काही सुरळीत होऊन जाते
बरं, म्हणजे आमचं
बरोबर.
आणि सर्व सर्व काही व्यवस्थित होऊन जाते.
नातेवाईकच त्याच्यात आहे.
हो.
आमची नणद त्याच्यात, नंदई त्याच्यात, आमचं पूर्ण कुटुंबच त्याच्यात आहे.
हो.
म्हणजे आमच्या सासऱ्याचं होतं ना सेवेत बाबाजीच्या, नंदई पुन्हा नंदा भाचे गिचे त्यांच्याच सेवेत आहे निरे.
सेवेत आहे, बरोबर. सेवेमध्ये. बरोबर आहे. तर आजच्या या तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून मी सर्व लहानू भक्तांना आणखी एक असं आवाहन करतो की अलीकडेच तिथे एक लहानू प्रसादालय नावाची भव्य दिव्य इमारत बांधकाम सुरू झालेलं आहे. आता जी कार्तिकीची बारस झाली की नाही या वर्षीची, तर त्या कार्तिकीच्या बारशेपासून प्रत्यक्षात बांधकाम सुरू झालेलं आहे, असं संस्थांनी भरपूर असं आव्हान केलेलं आहे.
हां हां हां.
तर तुमच्या या मुलाखतीच्या माध्यमातून मी सर्व लहानू भक्तांना, इतर लहानू भक्तांना असं आव्हान करतो की ज्या पद्धतीने आपण अन्नदान, गोसेवा आणि गुरुदक्षिणा ह्या संस्थांच्या योजनांना आपण सर्व लहानू भक्तांनी भरभरून सहकार्य केलं आहे, त्याच पद्धतीचं सहकार्य लहानू प्रसादालय नावाचं एक जे काही बांधकाम हाती घेतलेलं आहे संस्थांना, त्या कार्यासुद्धा त्या कार्याकरता सुद्धा यथाशक्ती आपल्या परीनं जे काही योगदान करता येईल ते योगदान आपण करावं, सर्व लहानू भक्तांना असं एक आव्हान करतो. आणि तुमच्या घरी ज्या विहिरीला बाबांनी सांगितल्याप्रमाणे, बाबांनी निर्देश केल्याप्रमाणे ज्या विहिरीला अतोनात पाणी आहे, म्हणजे पाणी जरी कमी आहे परंतु आटत नाही,
नाही, हां.
वीस वीस वीसच इंच पाणी राहते फक्त तिथे.
हां परंतु आटत नाही, त्या विहिरीचं सुद्धा आपण आता चित्रीकरण करूया.
नाही.
श्री संत लहानुजी महाराज की जय.
महाराज की जय.
लहानुजी बाबांनी सुचवलेली, भाऊरावजी इंगोले यांना सुचवलेली ही विहीर त्या काळामध्ये पाण्याची समस्या होती आणि त्या काळातलीच अगदी पहा छोटीशी अशी विहीर आहे.
नवली मांगी.
हे जे पाणी आहे अजूनही आटलेलं नाही पहा या विहिरीला. प्रत्यक्ष समर्थ लहानुजी बाबांची कृपा झालेली आहे इंगोले परिवारावर. हीच ती विहीर जे आत्ताच मुलाखतीमध्ये ज्या भाऊरावजी इंगोले यांच्या नातू प्रशांत इंगोले यांनी जो विहिरीचा निर्देश केला ती हीच विहीर. अनेक भक्तांना विहिरीच्या समस्या तर पाण्याच्या समस्या तर बाबांनी अगदी लीलया पार पाडलेल्या आहेत. तर हीच ती विहीर. श्री समर्थ लहानुजी महाराज की जय.